नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो पाच ते पाच या टिपक्यांपासून घराबाहेर काढण्यासाठी किंवा आपल्या दारासमोर काढण्यासाठी छान अशी रांगोळी तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी मी उभे पाच टिपके देणार आहेत आणि आडवे पाच टिपके देऊन घेणार आहे. अगदी सोपी आणि सुंदर अशी रांगोळी, नक्की तुम्ही ट्राय करा. तर त्यासाठी मी पाच ते पाच हे टिपके देऊन घेतलेले. तर सुरुवातीला आपल्याला ह्या प्रत्येक शेवटच्या चार टिपक्यांमध्ये असं क्रॉस आकारात आपल्याला लाईन देऊन घ्यायचे आहेत. परत आपल्याला यामध्ये असे गोल पानांचे आकार काढून घ्यायचे. याच पद्धतीने आपण या चारी क्रॉसमध्ये अशाच पद्धतीच्या पाकळ्यांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आता आपण काय करूया, या आतले जे पाकळ्या आपल्याला दिसत आहेत त्याच्यामध्ये आपण रंग भरून घेऊयात. त्यामध्ये मी हा निळा रंग भरून घेणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकता. आपला आता हा रंग पूर्णपणे भरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दोन रेषा आणि इकडच्या दोन रेषा मिळून आपल्याला या अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे दोन्ही बाजूचे डॉट सोडून द्यायचे आहेत. इथं आपण असा हा जॉईंट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आणि त्यानंतर आपल्याला ह्या उरलेल्या पाकळ्यांच्या सुद्धा अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दिसत नसणार आहे, तुम्हाला जवळून दाखवते परत मी. आतमध्ये आपले गोल झालेले आहेत. त्यानंतर आपण बाहेरून काय केलेलं आहे, या पद्धतीने अशा पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या साईडच्या पाकळ्यांमध्ये अशा पद्धतीने फक्त पांढरा रंग टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण फक्त वरती आता आतमध्ये देखील आपण काय करायचं आहे, हलकासा गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या आतमध्ये देखील आपण पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आधी हे चार टिपक्याला क्रॉस करून परत आपण साईडने ह्या देऊन घेऊयात पाकळ्या आणि त्यानंतर इथं आपण असे गोल काढून घेऊयात वेल आपली. इथून परत आपल्याला या पद्धतीने आपण आपले चारी बाजूला असे पाकळ्या तयार करून झालेले आहेत. त्यानंतर आतमध्ये मी केशरी रंग भरून घेणार आहे. आपण यामध्ये जास्त करून रंगांचा वापर केलेला नाही.
मध्ये आपण पिवळ्या रंगाचा ठिपका देऊन साईडने आपण काय करायचं आहे, मध्ये लाल रंग देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.